नमस्कार मित्रांनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? तर आज बघा आम्ही आलेलो आहोत हॉटेल सागर इनमध्ये जेवण करण्यासाठी आणि प्रसादसुद्धा आहे माझ्यासोबत. पुन्हा पप्पा आलेत, मी प्रसाद आलेलो आहोत, पुन्हा जेदादा आलेला आहे जेवण्यासाठी. आणि आज तुम्हाला दाखवणार आहे आम्ही काय काय जेवण्यासाठी आहे आपल्याला. चला आता दाखवतो.
तर आता मित्रांनो, खूप सारे आयटम मागितलेत आम्ही जेवण्यासाठी. खूप खूप भारी भारी आयटम मागितलेत. तर चला आता तुम्हाला दाखवतो.
हा प्रसाद कसा बसलाय आणि समोरच मँगो मस्तानी घेऊन बसलाय मस्त.
मित्रांनो, इथं पावभाजी पण आहे आणि इथं बघू शकता दाल खिचडी पण आहे.
ती बघा पावभाजी, पुन्हा दाल खिचडी, पुन्हा मंचुरियन खातोय आता बघा प्रसाद.
इथं मंचुरियन. तर मी मंचुरियन पाहतो कसं लागतं तर.
आणि ही आहे हॉटेल सागर इनची स्पेशल मटका व्हेज बिर्याणी आणि पुन्हा व्हेज मराठा सुद्धा आहे. चला आपण आता खायला सुरुवात करूया. आता हा बघा जेराला आलाय, पप्पा आहेत समोर, आम्ही सुद्धा बसलेले आहे आता जेवण करण्यासाठी. आणि हे बघा आपले प्लेट वगैरे लागलेले आहेत, आता फक्त सर्व करायचं राहिले. आणि प्रसाद तर पावभाजीवरती लगे चालू पण केलेले आहे प्रसादने पावभाजी.
खूप भारी आहे पावभाजी.
आणि मंचुरियन सुद्धा खाल्लं बरं का त्याने. तर चला मी तुम्हाला दाखवते आता खातो आम्ही. हा बघा अजय दादा. तर मित्रांनो, आता जेवण्यासाठी बसलोय आम्ही. आणि काय काय बघा जेवण्यासाठी पावभाजी, पुन्हा दाल खिचडी, पुन्हा मटका बिर्याणी, पुन्हा मंचुरियन, वेज मराठा, इतकं सारं खाण्यासाठी आपल्याला. आणि खायची चव म्हणजे एकच नंबर आहे. सागर हॉटेल खरंच एकच नंबर चव आहे या हॉटेलमध्ये आणि खाताना खरंच खूप मजा येते. आणि प्रसाद बघा कसं खातोय माझ्यापाशी बसून.